मुलांकडे लक्ष द्या. मुलांना आपण नेहमी विज्ञानामध्ये कॅल्शियम, त्याचबरोबर क्लोरीन, क्लोरीन, कार्बन, लिथियम हे असे नावे आपण ऐकलेले आहेत, बरोबर आहे की नाही? आणि हे नावे आपण ऐकलेल्यामुळं मी तुमच्यापैकी कोण सांगेल मला हे जे मी नाव लिहिलेले आहे ते काय आहे? कोण सांगेल? हा,
हे मूलद्रव्ये आहेत.
बरोबर, अगदी बरोबर आहे. हे काय आहे? मूलद्रव्य आहे. मग आता मूलद्रव्य जे आहे ते मूलद्रव्य म्हणजे काय? मूलद्रव्य म्हणजे काय हे आपल्याला समजणं अतिशय महत्वाचं आहे. मूलद्रव्य म्हणजे काय की ज्या पदार्थाचे रेणू हे एकाच प्रकारच्या अणूंचा बनलेला असतो असा मूलभूत रासायनिक पदार्थ. लक्षात आलं? आपण याची व्याख्या सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. मूलद्रव्य म्हणजे काय वाटल्यास तुम्ही लिहून घेऊ शकता. ज्या पदार्थाचा ज्या पदार्थाचा रेणू हा एकाच एकाच प्रकारच्या एकाच प्रकारच्या अणूंचा बनलेला असतो बनलेला असतो असा मूलभूत मूलभूत रासायनिक पदार्थ होय. मूलभूत रासायनिक पदार्थ होय. हे झाली मूलद्रव्याची व्याख्या. ज्या पदार्थाचा रेणू एकाच प्रकारच्या अणूंचा बनलेला असतो त्याला असा मूलभूत रासायनिक पदार्थ म्हणजेच हा मूलद्रव्य होय. आता मला सांगा, आता यामध्ये मी तुम्हाला काही प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी विचारणार आहे. हे झाले मूलद्रव्य. मूलद्रव्याचे प्रकार कोण सांगेल मला किती आहेत मूलद्रव्याचे प्रकार? हा,
मूलद्रव्याचे प्रकार तीन आहेत.
तीन आहेत, बरोबर, अगदी योग्य.
धातू,
मूलद्रव्याचे प्रकार तीन आहेत, ते कोणकोणते आहेत?
धातू, धातू, धातू सदृश.
हे मूलद्रव्याचे
प्रकार आहे.
प्रकार आहेत. अगदी योग्य, बरोबर. बस खाली. धातू, अधातू आणि धातू सदृश्य हे मूलद्रव्याचे प्रकार आहेत. आणि आज आपण मूलद्रव्य म्हणजे काय, मूलद्रव्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर त्याची रचना आपण पाहणार आहोत, त्याचे गण पाहणार आहोत, त्याचे आवर्तन आपण पाहणार आहोत. या सर्वांची माहिती आपण एका आधुनिक मेंडेलीव्हच्या आधुनिक आवर्त सारणीची रचना या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहूया. तर आज आपण या ठिकाणी आधुनिक आवर्त सारणीची रचना हा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आधुनिक आवर्त सारणी सारणीची रचना, यालाच इंग्रजीमध्ये structure of the modern periodic table असं याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. Structure of the modern periodic table. यामध्ये आतापर्यंतच्या याच्यामध्ये विज्ञान जगतामध्ये एकूण एकशे अठरा मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे. किती? एकशे अठरा मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे. आणि हे एकशे अठरा मूलद्रव्यापैकी ब्याण्णव मूलद्रव्य हे निसर्गामध्ये सापडतात. मात्र इसवी सन अठराशे मध्ये फक्त आणि फक्त तीस मूलद्रव्यांचा शोध लागलेला होता. किती मूलद्रव्यांचा शोध लागला होता? तीस मूलद्रव्यांचा शोध लागला होता. त्यानंतर दिमित्री मेंडलीव हा जो रशियन शास्त्रज्ञ आहे, दिमित्री मेंडलीव हा जो रशियन शास्त्रज्ञ आहे, त्याने अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर या कालखंडामध्ये एक आवर्त सारणीची रचना त्या ठिकाणी मांडली. आणि हे आवर्त सारणीची रचना मांडत असताना अतिशय सुटसुटीत व्यवस्थित पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं आपल्याला अभ्यास करण्यासाठी आपल्याला सोयीस्कर होईल अशा पद्धतीनं त्यांना एक आवर्त सारणी तयार केली. त्याला आपण मेंडेलीव्हची मॉडर्न पिरियॉडिक टेबल, आधुनिक आवर्त सारणीचा तक्ता त्या ठिकाणी मांडला. तो या तक्त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा आपल्याला अभ्यास या ठिकाणी करता येईल. त्याने बऱ्याचशा गोष्टींचा अभ्यास करत असताना सुरुवातीला मूलद्रव्यांचा प्रकार कोणता आहे हे आपण या ठिकाणी प्रथमतः पाहूया. यामध्ये मूलद्रव्यांचा जो प्रकार पाहत असताना मूलद्रव्यांच्या प्रकारात धातू, मूलद्रव्यांचा प्रकार आपण पाहत असताना तीन प्रकारांचा आपण अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. ते म्हणजे धातू, धातूंचे वैशिष्ट्ये, अधातूंचे वैशिष्ट्ये आणि धातू सदृश्य, धातू सदृश्य यांचे वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता मला सांगा, धातूचे वैशिष्ट्ये आणि अधातूचे वैशिष्ट्ये काय आहे हे मला कोण सांगतील? धातूचे आणि अधातूचे वैशिष्ट्य म्हणजे काय कोण सांगेल? मुलेमध्ये सांगा, कोणाला येत असेल तर. येतंय का? हा बोला, कोणाला येतंय तरी सांगा.
धातूमध्ये चकाकीपणा असतो, तन्यता असते, वर्धनीयता असते.
हा, त्याचे वैशिष्ट्य आहे, परंतु त्याचे धातू आणि अधातूचे वैशिष्ट्य म्हणजे ते कशासाठी आपण करतो? बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बस खाली. धातूंचे वैशिष्ट्ये ज्या मूलद्रव्यामध्ये आहे त्याला धातू मूलद्रव्य म्हणतात, आणि अधातूचे वैशिष्ट्य ज्या मूलद्रव्यामध्ये आहे त्याला आपण अधातू अधातूचे वैशिष्ट्य असं म्हणतो. आता आपण या ठिकाणी पाहूया याचे वैशिष्ट्य एका एकाच आपण बघूया. आता सांगितल्याप्रमाणे की धातूच्या वैशिष्ट्यामध्ये पहिला आपल्याला आहे धातूला चकाकी असते. एक या ठिकाणी बघूया आपण, धातूला चकाकी असते, बरोबर आहे, चकाकी असते. आणखी सांगा, कोण सांगेल? त्याला येतं तरी बोला. बोल. बरोबर आहे, वर्धनीयता असते, वर्धनीयता. त्यानंतर हा बरोबर आहे, हा शाबाश, तन्यता, तन्यता हा सुद्धा त्याचं वैशिष्ट्य आहे.
तन्यता.
त्यानंतर विद्युत सुवाहक आहे, उष्णता सुवाहक आहे, हा सुद्धा आपल्याला सांगता येईल. विद्युत सुवाहक, त्याचबरोबर उष्णता सुवाहक. आणखीन आपल्याला सांगता येईल त्याची जी घनता आहे उच्च असते, कोणाची? धातूची. आणि धातूच्या स्थितीमध्ये जर आपण बघितलं, धातू हा जो आहे सर्वसाधारणपणे याच्या स्थितीमध्ये आपण बघितलं तर तो स्थायू स्थितीमध्ये असतो, स्थायू स्थितीमध्ये असतो. मग आता मला सांगा की धातूमध्ये चकाकी आहे, वर्धनीयता आहे, तन्यता आहे, हा विजेचे सुवाहक आहे, उष्णतेचे सुवाहक आहे, हे जे सर्व आपण वैशिष्ट्य बघितले, मग असे कोणते मूलद्रव्य आहेत ते धातूचे मला कोण सांगेल?
हा बरोबर आहे. लोह, एक लक्ष लिहून घ्या, लोह, ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम, जस्त, सोने, चांदी एक्सेट्रा इत्यादी. आता हे जे धातू मूलद्रव्य आहेत त्या मेंडेलिव्हच्या आधुनिक आवर्त सारणीमध्ये जे एकशे अठरा मूलद्रव्यांचा जो शोध लागलेला आहे त्यापैकी धातू हा मूलद्रव्य जवळपास ऐंशी मूलद्रव्य हे धातू मूलद्रव्य आहे. किती मूलद्रव्य आहेत? धातू ऐंशी मूलद्रव्य आहेत. आणि हे धातू मूलद्रव्यामध्ये आपण पाहत असताना ते लोह, ॲल्युमिनियम, जस्त, सोने, चांदी हे आपल्याला त्याचे उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगता येतील, ज्यामध्ये त्याचं वैशिष्ट्य आपण बघितल्याप्रमाणे. आता मला सांगा की अधातू, आपण धातूचे वैशिष्ट्य पाहिले, त्याचप्रमाणे अधातूचे सुद्धा वैशिष्ट्य असणार आहे, बरोबर आहे. तर अधातूचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर अधातूचे वैशिष्ट्य की त्याच्यामध्ये चकाकी हा गुण चकाकी नाहीये, त्याचबरोबर वर्धनीयता नाही, तन्यता नाही, ते उष्णतेचे दुर्वाहक आहे, विद्युत दुर्वाहक आहे, लक्षात आलं. आणि त्याचबरोबर त्याची जी घनता आहे हे कमी आहे, लक्षात आलं. मग असे कोणकोणते आहेत आपल्याला या ठिकाणी सांगता येईल? ऑक्सिजन आहे, हा, त्याचबरोबर हायड्रोजन आहे, बरोबर आहे, गंधक आहे, फॉस्फरस आहे. हे अधातूचे वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकते, लक्षात आलं. आता धातू आणि अधातूचे वैशिष्ट्य आपण बघितलेले आहे, याच्यापेक्षा थोडं वेगळं हे धातू सदृशाचं आहे, लक्षात आलं. आता धातू सदृश हे विद्युत दुर्वाहक आहे, परंतु त्याची जी घनता आहे हे जास्त आहे. हा धातू सदृशाचं वैशिष्ट्य आहे, लक्षात आलं. मग आता अशी कोणती आहेत? सिलिकॉन आहे, आर्सेनिक आहे, लक्षात आलं. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी पोलोनियम आहे, अँटीमनी आहे. हे आपल्याला या ठिकाणी धातू सदृश मूलद्रव्यांचे वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकते. आलं लक्षात. आता आपण या ठिकाणी आधुनिक आवर्त सारणीची रचनाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की मेंदले दिमित्री मेंडेलिव्ह हा जो शास्त्रज्ञ आहे, रसायन शास्त्रज्ञाने अतिशय सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीमध्ये त्यांनी धातू अधातू धातू सदृशाचा आपल्याला अभ्यास चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी सोयीस्कर अशा पद्धतीने मांडणी केली. त्याचबरोबर गण म्हणजे काय, गण एकूण किती आहे, आवर्तन किती आहे, ते कोणकोणते आहे, लक्षात आलं, ते माहिती या ठिकाणी आपल्याला सांगितली. त्याचबरोबर खंडाची माहिती सांगितलेली आहे. आपण एक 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 त्या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये आपल्याला सांगता येईल की आपण सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहूया आवर्तन.
दिमित्री मेंडेलिव्हचा हा जो पिरियॉडिक टेबल जो आहे, आवर्त सारणीचा जो काही तक्ता आहे, या तक्त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत की आवर्तन. आता एकूण आवर्तन किती आहे, तर एकूण आवर्तन हे किती आहेत? सात आहेत. किती आहेत? सात आहेत. मग ते कसे ओळखायचे याच्यामध्ये? तर आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे पहा की हे जे आडव्या ओळी आहेत, हे जे आडव्या ओळी आहेत, हे आडव्या ओळी हे एकूण सात आहेत. किती आहेत? सात आडव्या ओळी आहेत. आणि हे सात आडव्या ओळी म्हणजेच हे आवर्तन आहे. लक्षात आलं? आणि हे आवर्तन जेव्हा आपण याचा अभ्यास आपण करतो तेव्हा पहिल्या आवर्तनामध्ये फक्त आणि फक्त दोन मूलद्रव्य आहेत, हायड्रोजन आणि हेलियम. अतिशय छोटा हा आवर्तन आहे. लक्षात आलं? त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की आता त्याचबरोबर दुसरा आणि तिसरा हा जो आवर्तन आहे, हा आवर्तनामध्ये मूलद्रव्य हे एकूण आठ आहे. किती आहेत? आठ आहे. आपल्याला या ठिकाणी या चित्रामध्ये जे आपल्याला शैक्षणिक साहित्य जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे व्यवस्थित पद्धतीनं. दुसरा आणि तिसरा हा जो आवर्तन आहे ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त आठ मूलद्रव्य आहे. लक्षात आलं? त्यानंतर आपल्याला सांगता येईल चौथा आणि पाचवा जो आवर्तन आहे या आवर्तनामध्ये एकूण किती मूलद्रव्य आहेत? अठरा मूलद्रव्य आहेत. किती आहेत? अठरा मूलद्रव्य. आणि सहावा आणि सातवा हा जो आवर्तन आहे, शेवटचे सहावा आणि सातवा हे जे आवर्तन आहे याच्यामध्ये एकूण बत्तीस मूलद्रव्य आहेत. लक्षात आलं? अरे बत्तीस मूलद्रव्य सहाव्या आणि सातव्या आवर्तनामध्ये आपल्याला या ठिकाणी आपण खंडाची माहिती ज्यावेळेस आपण पाहणार आहोत त्यावेळेस तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगतो. तर हे झाले आवर्तनाबद्दलची माहिती. आता त्यानंतर आहेत गण. आता एकूण गण किती आहेत? एकूण गण आहेत अठरा. तर या ठिकाणी आपल्याला जे उभे स्तंभ आहेत, हे जे उभे स्तंभ आपल्याला दिसतात हे एकूण अठरा स्तंभ आहेत आणि हे अठरा स्तंभ म्हणजेच अठरा गण आहेत. प्रत्येकाची माहिती आपल्याला या ठिकाणी सांगता येईल आपल्याला. लक्षात आलं? अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला दिमित्री मेंडेलिव्ह या शास्त्रज्ञाने आवर्त सारणीच्या तक्त्यामध्ये आपल्याला मांडणी करून दिलेली आहे. आपल्याला अतिशय सोप्या या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर पाठांतर होऊ शकतात. आलं लक्षात? त्याचबरोबर तिने आणखी कोणत्या गोष्टीचं माहिती त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे की त्यांनी अनुवांक आणि अनुवस्तुमान हे कसे आपल्याला ओळखायचे, कशा पद्धतीनं. अनुवांक जे आहे ते चढत्या क्रमाने मांडणी केलेली आहे. आवर्त सारणीचा जो काही तक्ता तयार केलेला आहे त्या आवर्त सारणीच्या तक्त्यामध्ये जे अनुवांक आहेत चढत्या क्रमाने एक दोन तीन चार पाच अशा पद्धतीने एकशे अठरा मूलद्रव्यांचा त्याने मांडणी केलेली आहे. त्यामध्ये अनुवांक जो आहे त्या मूलद्रव्याची जी संज्ञा आहे त्या संज्ञाच्या वरच्या भागावर त्या अनुवांक त्या ठिकाणी त्या तक्त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. एक चौकट तयार केलेली आहे आणि त्या चौकटीमध्ये ते संज्ञा त्या ठिकाणी लिहिलेले आहे. त्याचबरोबर त्याचा अनुवांक लिहिलेला आहे आणि त्या संज्ञाच्या तळाशी अणुवस्तुमानांक लिहिलेला आहे. लक्षात आलं? हे अपूर्णांकामध्ये आपल्याला दिसून येते प्रत्येकाचे जर आपण या ठिकाणी बघितलं. लक्षात आलं? अशा पद्धतीने मांडणी या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपण बघूया की जे खंड आहे, एकूण खंडाबद्दलची माहिती जर आपण बघितली तर हे एकूण चार खंड आहेत. लक्षात आलं? किती खंड आहेत? चार. कोणकोणते आहेत? एस, पी, डी आणि एफ. ओके, आता हे खंड आहे. आता कोणकोणत्या खंडामध्ये कोणकोणते गण समाविष्ट आहेत हे आपण या ठिकाणी पाहू. आता पहा, एक नंबर आणि दोन नंबर हा जो गण आहे, हे जे स्तंभ आहे, लक्षात आलं? एस ब्लॉक एलिमेंट्स म्हणजेच हा एस खंड आहे. एस खंडामध्ये फक्त पहिला आणि दुसरा गण या ठिकाणी येतो. लक्षात आलं? हा एस खंडामध्ये आहे. एस खंडाचे बाह्यतम जे कवच आहे, कक्षा आहे, त्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन एक किंवा दोन इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी असतात. लक्षात आलं? त्या बाह्यतम कक्षेमध्ये जर आपण बघितलं. त्यानंतर आहे पी खंड. पी खंडामध्ये हे आपल्याला सांगता येऊ शकेल तेरा पासून ते सतरा आणि अठरा पर्यंत हे जे गण आहे, उभे स्तंभ आहे, हे कोणत्या खंडामध्ये येतात? पी खंडामध्ये येतात. पी खंडामध्ये येतात. आता पी खंडामध्ये आपल्याला या ठिकाणी सांगता येतील हे जे मी धातू, अधातू आणि धातू सदृश जे मूलद्रव्य आहेत हे तिन्ही प्रकारचे मूलद्रव्य त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. कशामध्ये? पी खंडामध्ये. लक्षात आलं? पी खंडामध्ये. आता या ठिकाणी कसे आपल्याला ओळखायचे, तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की तेरा पासून ते अठरा पर्यंत याच्यामध्ये एक नागमोडी रेषा आहे. तुम्हाला दिसते का नागमोडी रेषा? इथं नागमोडी रेषा आहे आणि त्या नागमोडी रेषा ही याच्यासाठी आपल्याला दर्शवते की हे धातू सदृश मूलद्रव्य आहे. आता हे धातू सदृश मूलद्रव्य कशा पद्धतीने आपल्याला सांगता येतील हे पहा इथं की हे जे नागमोडी रेषा दाखवण्यात आलेली आहे यामध्ये बोरॉन आहे, सिलिकॉन आहे, जर्मेनियम आहे, आर्सेनिक आहे, अँटीमनी, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला ट्युलॅरियम आहे आणि पोलोनियम, अशी एकूण हे सात मूलद्रव्य जे आहेत हे धातू सदृश मूलद्रव्य आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकतील. आलं लक्षामध्ये? आणि हे धातू सदृश मूलद्रव्य हे तेरा ते सतरा पर्यंतच्या याच्यामध्ये आपल्याला दिसून येतील. आता या ठिकाणी आणखी एक आपल्याला माहिती या ठिकाणी मिळेल की हे जे नागमोडी रेषा जी आहे ते नागमोडी रेषेच्या डाव्या भागाकडे म्हणजे इकडचे जे मूलद्रव्य आहे हे मूलद्रव्य हे धातू मूलद्रव्य. कोणते मूलद्रव्य आहे? धातू मूलद्रव्य. आणि हे नागमोडी रेषेच्या उजव्या भागाकडे म्हणजे वरच्या भागाकडे जे आहे हे जे मूलद्रव्य आहे हे मूलद्रव्य हे अधातू मूलद्रव्य आहे. लक्षात आलं? आता अपवाद फक्त अठरावा जो गण आहे हा त्याच्यामध्ये नाही. अठराव्या गणाचं वैशिष्ट्य वेगळं आहे.
अठराव्या गणाला एकूण चार नाव आहे. अठराव्या गणाला अठरावा गण म्हणून ओळखलं जातं, राजवायू म्हणून ओळखलं जातं, निष्क्रिय वायू म्हणून ओळखलं जातं. लक्षात आलं? शून्य गण म्हणून सुद्धा त्याला ओळखलं जातं, कारण की त्याचे बाह्यतम कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन समाविष्ट असतात. हे पूर्णपणे त्याची कक्षा ही पूर्णपणे भरलेली असते. अपवाद फक्त हेलियम जो आहे, हेलियम म्हणजे जो वरचा आहे हा मूलद्रव्य जर सोडले तर पाठीमाग बाकीचे सगळे जे मूलद्रव्य आहेत हे अठराव्या गणामध्ये वैशिष्ट्य हे आपल्याला या ठिकाणी त्यांच्या बाह्यतम कक्षामध्ये पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक फिलअप असतात, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकते. आता त्याचबरोबर आता एस आणि पी हे जे दोन खंड आहेत, हे दोन खंडामध्ये त्यांना प्रसामान्य मूलद्रव्य म्हणून ओळखले जातात किंवा सामान्य मूलद्रव्य म्हणून ओळखले जातात. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते प्रसामान्य मूलद्रव्य हे कोणत्या खंडामधले मूलद्रव्य आहे, तर एस आणि पी मूल जे खंड आहेत या खंडामधले मूलद्रव्य हे प्रसामान्य मूलद्रव्य म्हणून ओळखले जातात. आता आपण बघूया तिसरा जो खंड खंड आहे तो म्हणजे डी खंड. हा डी खंड हे तीन पासून ते बारा पर्यंतचे जे काही गण आहेत, हे उभ्या स्तंभामध्ये जे गण आहेत हे गण डी खंडामध्ये येतात. लक्षात आलं? डी खंडामध्ये येतात. याच्या बाह्यतम कक्षेमध्ये एकूण हे दहा इलेक्ट्रॉन्स त्या ठिकाणी समावेश असतात. लक्षात आलं? बाह्यतम कक्षामध्ये कवचमध्ये हे किती इलेक्ट्रॉन असतात? दहा. लक्षात आलं? तर हे आपल्याला या ठिकाणी माहित असलं पाहिजे. तर हे डी खंड ला संक्रामक मूलद्रव्य म्हणून ओळखले जातात. काय म्हणतात त्याला? संक्रामक मूलद्रव्य. लक्षात आलं? त्यानंतर आपण बघूया आता हे खालच्या तळाशी एक श्रेणी आहे, दोन श्रेणी आहेत तिथं. लक्षात आलं? एक लॅन्थेनाइट श्रेणी आणि ॲक्टिनाइट श्रेणी हे का बरं याच्यामध्ये आहे? हे कोणते मूलद्रव्य आहेत? हे आंतरसंक्रामक मूलद्रव्य म्हणून ओळखले जातात. कसे? या खंडामधले जेवढे मूलद्रव्य आहेत हे आंतरसंक्रामक मूलद्रव्य आहेत, म्हणजे आतील भागामधले. जसे की सहा सहावा जो आवर्तन आहे या सहाव्या आवर्तनामध्ये आपल्याला अठ्ठावन्न पासून ते एकाहत्तर पर्यंतचे जे काही पंधरा मूलद्रव्य आहेत हे पंधरा मूलद्रव्य हे सहाव्या आवर्तनामध्ये आहेत. लक्षात आलं? परंतु यांचा शोध नंतर लागलेला आहे. लक्षात आलं? लॅन्थेनाइट आणि ॲक्टिनाइट श्रेणीमधले जे दोन श्रेण्या जे आहेत यांचा शोध नंतर लागल्यामुळं यांना त्या ठिकाणी मांडणी हे नंतर करण्यात आले. लक्षात आलं? म्हणून या ठिकाणी हे समाविष्ट हे तळाशी त्या ठिकाणी मांडणी त्याची केलेली आहे. हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे. अठ्ठावन्न पासून ते एकाहत्तर पर्यंत हे जे पंधरा मूलद्रव्य आहेत हे सहाव्या आवर्तनामधलेच आहेत, म्हणून त्यांना आंतरसंक्रमक मूलद्रव्य म्हणतात. आता हे लॅन्थेनाइट श्रेणी हे लॅन्थेनियम या शास्त्रज्ञाच्या माध्यमातून शोध लागल्यामुळं लॅन्थेनियमचं लॅन्थेनाइट श्रेणी म्हणून त्या ठिकाणी ओळख या ठिकाणी मांडलेली आहे. लक्षात आलं?
आणि त्याचबरोबर ॲक्टिनाइट श्रेणी ही ॲक्टिनियम शास्त्रज्ञाच्या नावावरून ॲक्टिनाइट श्रेणी त्या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. हे मूलद्रव्य जे आहेत हे सुद्धा पंधरा मूलद्रव्यच आहेत, परंतु हे आंतरसंक्रामक मूलद्रव्य असताना सुद्धा हे कोणत्या याच्यामधले आवर्तनामधले आहेत, तर ते शेवटचा जो सातवा आवर्तन आपला आहे या सातव्या आवर्तनामध्ये म्हणजे नव्वद पासून ते या ठिकाणी एकशे तीन पर्यंत जे मूलद्रव्य आहेत हे कोणते आहेत? हे आंतरसंक्रामक मूलद्रव्य म्हणजे सातव्या आवर्तनामधलेच आहेत, परंतु त्याचा सुद्धा शोध नंतर लागल्यामुळं ते श्रेणीमध्ये म्हणजेच एफ खंडामध्ये त्याची मांडणी करण्यात आलेली आहे. लक्षात आलं? हा अतिशय महत्वाचा या ठिकाणी मुद्दा आपल्याला सांगता येईल. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतंय की मेंडेलिव्हच्या आधुनिक आवर्त सारणीमधील चार खंडाची माहिती विशद करा, चार मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतोय. किंवा फरक स्पष्ट करा, फरक स्पष्ट करा हा दोन मार्काचा विचारला जाऊ शकतोय. त्याच्यापैकी दोन खंड कोणते विचारले जाऊ शकतात, एस किंवा डी विचारले जाऊ शकतात किंवा एफ किंवा पी विचारला जाऊ शकतात. कोणते दोन मार्काचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा फरक स्पष्ट करत असताना आपल्याला दोन खंडाबद्दलची माहिती विचारला जाऊ शकतो. जेव्हा दीर्घोत्तरी प्रश्न आपला विचारला जाऊ शकतो, प्रश्न क्रमांक चौथा आपल्या विज्ञानामध्ये, तेव्हा चार खंडाची माहिती दीर्घोत्तरी प्रश्न असतो, त्याच्यामध्ये चार खंडाची माहिती पूर्ण आपल्याला अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्याची मांडणी त्या ठिकाणी विशद करावं लागते. हा महत्वाचा या ठिकाणी मुद्दा आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्याचबरोबर मला या ठिकाणी आणखी माहिती सांगायची आहे. मी तुम्हाला बोलत असताना सांगितलेलं आहे की याच्यामध्ये आधुनिक आवर्त सारणीच्या रचना जेव्हा मेंडेलिव्हने जेव्हा केलेली होती तेव्हा त्यांनी कोणकोणत्या घटकांचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे, मी त्याच्याबद्दलचे प्रश्न त्याच्यावर विचारणार आहे तुम्हाला. ठीक आहे, ते लक्षात आलं तुमच्या सर्वांच्या? सर्वांना लक्षात आलं, समजलं? आता याच्यावर काय प्रश्न तुम्हाला विचारतो, लक्षात आलं? एस खंडामध्ये एकूण किती गण येतात किंवा किती गण असतात? हा,
दोन.
दोन गण. कोणकोणते?
एक आणि दोन.
पहिला आणि दुसरा. हा जो गण आहे हे पहिला आणि दुसरा हा गण म्हणजे एस खंडामध्ये येतात. त्याचबरोबर पी खंडामध्ये एस पी डी एफ अशा पद्धतीने खंड आपण बघितलेले होते. लक्षात आलं? आता मला सांगा, मी याला काढून ठेवतोय. पी खंडामध्ये हा किती येतात मूलद्रव्य, किती गण येतात, कुठून कुठपर्यंतचे?
तेरा तेरा
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तेरा पासून ते सतरा आणि अठरा पर्यंतचे जे गण आहेत हे सर्व पी खंडामध्ये येणार आहे, बरोबर आहे. तर डी खंडामध्ये हा,
तीन पासून ते बारा.
तीन पासून ते बारा पर्यंतचे जे गण आहेत ते कोणत्या खंडामध्ये येतात? डी खंडामध्ये. मग एफ खंडामध्ये
तीन पासून ते बारा.
दोन श्रेणी, ओके नाही? बरोबर, दोन श्रेणी कोणती? कोणत्या श्रेणी आहेत दोन?
ॲक्टिनाइड ॲक्टिनाइड.
हा, बरोबर आहे, लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड श्रेणी हे दोन पंधरा पंधरा मूलद्रव्य जे आहेत हे दोन श्रेणीमध्ये म्हणजे एफ खंडामध्ये आहे, बरोबर आहे. तर हे आपल्याला अतिशय सोपं आहे आणि ही सर्व माहिती मूलद्रव्याचं वर्गीकरण अतिशय साध्या आणि सुटसुटीत सोप्या भाषेमध्ये आपल्याला व्हावं हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांना दिमित्री मेंडेलिव्ह हा रशियन शास्त्रज्ञाने काय केलेले आहे? आवर्त सारणीची रचना त्या ठिकाणी केलेली आहे. आलं लक्षामध्ये? आता उद्या येत असताना प्रश्न लिहून घ्या तुम्ही, ते लिहून आणायचे आहे. मी तुम्हाला इथं आल्यानंतर विचारणार पण आहे. लिहा. आवर्त सारणीचे आवर्त सारणीचे एकूण चार खंडाची माहिती, आवर्त सारणीची किंवा आवर्त सारणीतील चार खंडांची माहिती विशद करा. बरोबर करा, बरोबर करा. लक्षात आलं? हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी. अशा पद्धतीने आपला हा आवर्त सारणी.